आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. भव्य कार्यकर्ता प्रशिक्षण व चिंतन शिबिर मलकापूर येथे उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभेच्या मार्गदर्शक विचारांचा ठसा. दी सप्टेंबर एकवीस भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित भव्य कार्यकर्ता प्रशिक्षण व चिंतन शिबिर मलकापूर येथील यशोधाम पब्लिक स्कूलच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाकरुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या शिबिराचे प्रास्ताविक जिल्ह्याची कोषाध्यक्ष धम्मपाल वाघ यांनी केले. उद्घाटक भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष आदरणीय के के शेगोकर होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट जगदीश गवई सर आणि महाराष्ट्र राज्य संस्कार सचिव आदरणीय डॉक्टर रवींद्र गवई यांनी कार्यकर्त्यांना सविस्तर व मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बुलढाणा जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय बी एन सुरवाडे सरांनी केले. डॉक्टर ॲडव्होकेट जगदीश गवई यांनी आपल्या प्रभावी मार्गदर्शनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या महत्त्वपूर्ण धोरणांचा उहापोह केला. त्यात बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार, बुद्धविहार निर्मिती, धार्मिक व शास्त्रीय शिक्षण संस्था उभारणी, अनाथाश्रम व दवाखाने स्थापनेचे महत्त्व अशा विविध विषयांवर त्यांनी अनमोल विचार मांडले. भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संस्कार सचिव डॉ रवींद्र गवई सर यांनी शाखामधील कामकाज, हिशोबाचा नोंदी, पदाधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या याबाबत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्य संघटक आदरणीय भीमराव तायडे सर व आदरणीय के एम हेलोडे सर होते. जिल्हा उत्तर शाखेचे पदाधिकारी, घाटाखालील सातही तालुक्यातील पदाधिकारी, दोन शहर शाखा समता सैनिक दलाचे सैनिक, पदाधिकारी, बोधाचार्य, केंद्रीय शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम प्रकारे चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था केली होती. संग्रामपूर तालुक्यांमधील तालुका अध्यक्ष व बुलढाणा जिल्ह्यातील संस्कार सचिव आदरणीय मिलिंद नारायण वानखडे व जिल्हा संघटक तथा संग्रामपूर तालुका प्रभारी आदरणीय भावराव गव्हादेसह संपूर्ण कार्यकारिणीसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उत्साहाने उपस्थित होते. संग्रामपूर तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट अमोल खंडराव सर, सरचिटणीस आदरणीय मिलिंद कैलास वानखडे, कोषाध्यक्ष आदरणीय निलेश लहासे, आदरणीय उदयभान दांडके, संस्कार उपाध्यक्ष आदरणीय नारायण वानखडे व आदरणीय राजूभाऊ पाचपोर, संस्कार सचिव आदरणीय रत्नदीप खंडराव, संरक्षण उपाध्यक्ष आदरणीय ओंकार दामले व आदरणीय आकाश वानखडे, संरक्षण उपाध्यक्ष आदरणीय राहुल नितोने, कार्यालयीन सचिव आदरणीय राजेंद्र इंगळे, हिशोब तपासनीस आदरणीय बाबुलाल वानखेडे, पर्यटक सचिव आदरणीय रमेश इंगळे, भीमराव पहुरकर, प्रशांत तायडे, देवीदास आटकर व सुमेध दामधर तालुका संघटक तसेच संग्रामपूर तालुका पदाधिकारी, समता सैनिक दल, केंद्रीय शिक्षक व अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
या भव्य शिबिरामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचेतना निर्माण झाली असून धम्मप्रसार व सामाजिक कार्याचा नवा संकल्प दृढ झाला आहे. कार्यकर्ता हा प्रामाणिक, शीलवान व समजूतदार असावा व कार्यकर्त्यांची आचारसंहिता एकदम सोप्या व सरळ भाषेत गवई सरांनी स्पष्ट केली. यावेळी संग्रामपूर तालुका अध्यक्ष प्राचार्य ॲडव्होकेट अमोल खंडराव सर यांनी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने तसेच आयोजन उत्तमरित्या केल्याने आयोजकांचे संग्रामपूर तालुका कार्यकारिणीच्या वतीने मनस्वी स्वागत करून अभिनंदन केले. आभार प्रदर्शन जिल्हा संस्कार उपाध्यक्ष आदरणीय दिलीप मेंढे सर यांनी केले व नंतर सामूहिकरित्या सरण गाथा घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सक्षम न्यूज चॅनेल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर सह विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.